नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझा आवडता प्राणी या विषयावर फक्त दहा ओळींचा सुंदर निबंध. माझा आवडता प्राणी. पहिली ओळ आहे, माझा आवडता प्राणी मांजर आहे. याचप्रमाणे इतर ओळी. मांजर खूप सुंदर व गोंडस दिसते. तिला वाघाची मावशी असेही म्हणतात. तिला उंदीर खायला खूप आवडते. मांजर शाकाहारी आणि मांसाहारी अन्न खाते. मांजराचे डोळे चमकदार असतात. ती खूप चपळ असते. ती उंचीवरून उडी मारू शकते.
मांजराला तीक्ष्ण नखे असतात. मला मांजर पाळायला खूप आवडते. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.